नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुरुकिल्ली यशाची ह्या आपल्या एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत महाराष्ट्रातील 36 जिल्हे. पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, अकोला, अमरावती, अहिल्यानगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, बुलढाणा, जालना, जळगाव, पुणे, नांदेड, हिंगोली, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, बीड, अकोला, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, वर्धा, वाशिम, नंदुरबार, धुळे, लातूर, परभणी, नागपूर, सिंधुदुर्ग.